और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इशाऱ्यानंतर अखेर मध्य रेल्वे प्रशासनाने शहद स्टेशनवरील फलक बदलून शहाड असा केलाय. शहद हा हिंदी शब्द असून महाराष्ट्रातील स्टेशनवर हिंदी शब्दाचा फलक का, असा थेट सवाल मनसेनं उपस्थित केला होता. मनसे सुप्रीमो राज ठाकरे अंबरनाथ दौऱ्यावर आले असताना त्यांनी शहद स्टेशनच्या फलकाबाबत आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी रेल्वे प्रशासनाला केवळ 2 दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. अखेर दबावाला झुकत रेल्वे प्रशासनाने त्वरित कारवाई करत स्टेशनवरील सर्व फलक बदलले गेले. या निर्णयाचं मनसेनं स्वागत केलं असून महाराष्ट्रातील सर्व रेल्वे स्थानकांवर स्थानिक भाषेला प्राधान्य द्यावे व मराठी फलक कायम ठेवावेत अशी मागणी आता आणखी जोर धरू लागली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.